नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. 1 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर होणार असून या अर्थसंकल्पाकडून सर्वसामान्यप्रमाणे केंद्रीय सरकारी कर्मचारी देखील भरपूर प्रमाणात अपेक्षा आहेत. यामध्ये महिला तसेच सरकारी कर्मचारी व शेतकऱ्यांसाठी काही घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून खास करून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी देखील काही मोठ्या घोषणा सरकारच्या माध्यमातून होऊ शकतात अशी देखील शक्यता आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर सरकारी कर्मचारी अनेक दिवसापासून फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ करण्याची मागणी करीत असून आगामी येऊ घातलेल्या या अर्थसंकल्पात त्याची अपेक्षा पूर्ण होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच यावर्षी देशात साधारणपणे एप्रिल ते मे महिन्यादरम्यान लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार असून त्याआधी सादर होणाऱ्या या अर्थसंकल्पात महत्त्व आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना फिटमेंट फॅक्टर वाढवून सरकारच्या माध्यमातून गिफ्ट दिली जाईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. त्याला जर मंत्रिमंडळाने मंजुरी दिली तर त्याचा अर्थसंकल्पीय खर्चामध्ये देखील समावेश केला जाईल. फिटमेंट फॅक्टर हा केंद्रीय कर्मचारी वेतनाशी संबंधित असून तर यामध्ये वाढ झाली तर कर्मचारी पगार आपोआप वाढण्यास मदत होईल, कारण फिटमेंट फॅक्टरवरच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याचे मूळ वेतन ठरत असते. या मूळ वेतनाच्या आधारे मिळणारे भत्ते देखील ठरवले जातात. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ झाल्यास कर्मचाऱ्याच्या पगारात किती वाढ होईल? जर आपण फिटमेंट फॅक्टरमधील वाढ पाहिली तर ती शेवटची 2016 मध्ये करण्यात आली होती व त्यानुसार कर्मचारी मूळ वेतन 6,000 रुपये 18,000 रुपयेपर्यंत वाढ झाली होती. तर आता फिटमेंट फॅक्टरमध्ये संभाव्य वाढ झाली तर किमान मूळ वेतन 18,000 रुपये 26,000 पर्यंत होऊ शकते. म्हणजे केंद्रीय कर्मचारी मूळ वेतनामध्ये साधारणपणे 8,000 रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच मूळ वेतन जर 18,000 रुपयाहून 26,000 पर्यंत वाढ झाले तर महागाई भत्ता देखील वाढ होईल. सध्या आपल्याला माहीत आहे की केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 46% इतका महागाई भत्ता मिळत आहे. यामध्ये जर महागाई भत्ता दराने मूळ वेतनाचा गुणाकार केला असता आपल्याला महागाई भत्त्याची गणना करता येते. म्हणजे केंद्रीय कर्मचारी जर मूळ पगारात वाढ झाली तर महागाई भत्ता देखील आपोआप वाढेल. त्यामुळे आता 1 फेब्रुवारी 24 रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये या बाबतीत का निर्णय घेतला जातो हे पाहणे औत्सुक्य ठरणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन ज्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.